हां, नमस्कार
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सोमनाथ दत्तात्रय कुंडे, राहणार भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
धाराशिव. तर आज तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे.
पंचवीस हो.
आपण तुमच्या शेतामध्ये जानेवारी महिन्यामध्ये व्हिजिट केली होती, बरोबर आहे ना?
हो सर. हो हो
मी मंचकांना आणि बचाटे सर रात्री आलो होतो तुमच्या शेतामध्ये दिवस मावळ टायमाला, आणि त्यावेळेस आपण तुमच्या प्लॉटची व्हिजिट केली होती आणि एक एकरसाठी ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरण्याचं आपलं ठरलं होतं.
हां हो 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 हो. दोन एकरचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये एक एकर तुमचा यूज करायचा ठरलं.
कारण हां, कारण तुमचा हा पहिला वर्ष आहे ग्रीन प्लॅनेटचा जे परिचय व्हायचा आहे तो वर्ष पहिला आहे.
हो. पहिला. हो
आणि मग त्याच्यासाठी तुम्ही एक एकरसाठी तयार झालात.
हो.
आणि एक एकरसाठी काय काय ट्रीटमेंट दिली सर?
भूमी पॉवर बारा किलो आणि एक प्रीमियम दिलेला आहे.
हां, बरं, एक प्रीमियम हे मिक्स करून आता हे पश्चिमेकडून इथंपर्यंत टाकलं आहे,
हो.
इथपर्यंत. हो हो.
इथंपर्यंत टाकलं आहे आणि इथून इकडं तुम्ही रासायनिक टाकलं आहे.
रासायनिक. हो.
रासायनिक कोणतं टाकलं तिकडं?
इकडे दहा सव्वीस सव्वीस सुपर युरिया.
अच्छा, हां, युरिया हे तीन टाकले.
हो.
त्याच्या अगोदर रोपं लावल्यामुळे तुम्ही आळवणी केली ती एक कोणती केली ती?
हो. ह्युमिक ॲसिड आणि एकोणीस एकोणीसच्या आळण्या सगळ्या असते.
एकोणीसशे हे सगळ्यालाच केली होती.
हो.
दुसरा डोस मात्र तुम्ही आपलं भूमी पॉवर आणि प्रीमियम.
ग्रीन प्लांटची एक एकरसाठी वापरलो, एक एकरसाठी रासायनिक वापरलो.
हां, बरं. आता हे जे वापर झाला आहे याचा नेमका फायदा काय झाला मग?
एक तर फुटव्याची संख्या वाढली कम्पॅरेटिव्ह, म्हणजे ते रासायनिक खताच्या कम्पॅरेटिव्ह.
इकडं हां हां
आणि दुसरं पानाची साईज पण मला फरक जाणवतो आहे त्याच्या त्याच्यामध्ये.
हां, फरक म्हणजे काय जाणवतं पानामध्ये फरक काय?
पानाची जी जाडी रुंदी आहे ना, त्याच्या कम्पॅरेटिव्ह हे ग्रीन चांगले आहे म्हणजे.
हां,
आणि हो हो कसं हो.
हे ग्रीनरी जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे, पान पसर आहे असं पण म्हणणं आहे. आपला हा प्लॉट जो आहे इकडून आता बघितलं तर आपण आता आपण जे थांबलो सेंटरला थांबलो, इथंपर्यंत प्लॉट जो आपला ना हिरवा आहे आणि याच्यानंतर इकडं ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस पान पिवळं दिसतंय.
हो. हो.
इकडं पण पान आहे परंतु पानाचा जो जाडी आहे ते कमी आहे.
हो.
आणि
प्लॉट समानता दिसतो.
हां हां,
तिकडं पण बघायचं, आपण डाऊन आहे आहे का नाही?
हा अप डाऊन आहे म्हणजे कमी आणि जास्त. थोडं बजेट सर इकडे आहे बरं.
हा इकडे जर बघायला रासायनिक जर बघितलं तर प्लॉट अप अँड डाऊन आहे.
हां,
आणि इकडे बघा सम समान लेवल दिसते.
एक मिनिट हा. इथून ग्रीनरीमध्ये पण फरक आहे आणि प्लॉट एकसारखा आहे.
हो.
फुटवे संख्या किती असेल एका ठिकाणी?
सध्या सर फुटवे संख्या दहा ते बारा आहे.
आता इथं तुमच्या समोरच आहे फुटवा.
हो.
बजेट सर मोजा बरं किती आहे जरा.
सावकाश मोडल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
हां हां सात, अकरा. आता सगळीकडेच असं आहे का का कुठं कमी जास्त पण आहे?
हो, सगळीकडे सगळं सगळीकडे चांगलं, सर्व चांगलं आहे.
हां बरं. आता इथं तो तुमचे बंधू आलेत. नाव काय भैया?
लक्ष्मण शेषराव पाटील.
तुमचं किती एकर ऊस आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. तर तुम्हाला इथं नेमका फरक काय दिसतो?
एक एकरमध्ये जे तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे जे आहे ना, एक एकरचे ऊसाची समानता आहे आणि जे पलीकडचे आहे ते कमी जास्ती आहे.
हां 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 एक
आणि ऊसाची जे पानाची जाडी बघायला गेलं तर ह्याची जाडी जास्त आहे, जास्त आहे आणि जाडी पण जास्त.
पानाची जाडी जास्त आहे, रुंदी पण जास्त आहे, जाडी पण जास्त आहे.
हम्म.
इकडं पानाची रुंदी कमी आहे आणि पाना जाडी पण कमी आहे.
रुंदी कमी आहे, कमी आहे. आणि खालून बघायला गेलं तर ऊसाची जाडी जास्त आहे.
इकडं खाली ऊसाची जाडी जास्त आहे आणि इकडल्या साईडला कमी आहे.
हां, ऊसाची जाडी कमी आहे.
म्हणजे आपला आपला जो प्रयोग करायचा होता एक एकर ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीचा नेमका फायदा का होतो शेताला, याचा आपण स्टडी म्हणूनच हा प्लॉट केला आहे, बरोबर आहे ना?
राईट राईट हो हो.
स्टडी म्हणूनच केला आहे. आता तुमच्या तुम तुम्ही जे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खताची परीक्षा घेतली, याच्यामध्ये ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या खताला किती टक्केवारी द्याल तुम्ही? म्हणजे किती टक्के हे व्यवस्थितशीर वाटलं तुम्हाला?
सर, हंड्रेड पर्सेंट म्हणलं तरी काय म्हणजे चालेल, का हरकत नाही, कारण रिझल्ट दिसू लागला आता.
हां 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 दिसू लागला आहे.
हां,
आणि आपण ट्रीटमेंट कित कधी केली?
तर आपण हे केली मला वाटतं फेब फेब्रुवारी एंड,
फेब्रुवारी, म्हणजे दोन महिने झालं आपण डोस दिला आहे, त्याच्यानंतर आपण इथं काहीच नाही केलं, बरोबर.
दीड ते दोन महिने झाले. हो, काहीच नाही. हं.
तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो.
इतर शेतकऱ्यांना काय संदेश असेल?
नाही, ग्रीन प्लॅनेटचे म्हणजे ख आहेत, म्हणजे प्रोडक्ट चांगले आहेत, रिझल्ट आहे त्याच्यामुळे.
हां, तुम्ही फर्स्ट टाईम युजर आहात ना सर? याच्या अगोदर तुम्ही वापरलेलं नाही.
First time first time फर्स्ट टाईम असल्यामुळेच आपण एक एकरवरती प्रयोग केलो.
एक एकरवरती प्रयोग केला आहे.
हां हां,
तर आता पुढं हाच डोस कंटिन्यू करायचा विचार आहे का?
शंभर टक्के सर.
बरं,
आता सर्वच ऊसाला हा सगळ्याच करायचं, कारण फरक जाणवू लागला, त्याच्यामुळे आपण सर्वांचं ह्या ग्रीन प्लॅनेटचे वापर करण्यासाठी जाणार.
सगळ्यालाच करायचं आता. Okay okay okay. तर ग्रीन प्लॅनेट कंपनीचा एक उद्देश आहे विषमुक्त अन्न आणि रसायनमुक्त शेती. त्याचसोबत आज नुसतं रासायनिक खत जर वापरलं तर उत्पादन वाढत नाही. इथं उत्तर इथंच आहे, बरोबर आहे का?
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं थोडं केमिकल आणि थोडं ग्रीन प्लॅनेट जर वापरलं तर शंभर टक्के उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. आणि तुम्ही हा प्रयोग केला त्याच्याबद्दल कंपनीकडून तुमचे धन्यवाद. नमस्कार.